आज आमचा बेत आहे रात्रीची मासेमारी करायची.
पुढे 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 ना अजून अजून- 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 अजून एक फोकस आहे बघ, मार. अजून अजून एक फोकस आहे बघ.
अजून एक बॅटरी.
अरे फोकस आहे बघ, अजून एक मार ना तो.
कुठे आहे तो?
हा, ती तीच बॅटरीचा फोकस मार. हे तुझं काय आहे?
हाय, मोठा आहे, एक नंबर.
बघा त्या बघा काय गाव.
आईच्या गावात एवढा मोठा चिंबोरा आहे.
बाबा, thank you so much for this
guys.
Guys and बैल.
wonderful experience.
Okay, तर आत्ता आम्ही आलोय पावसकर काकांच्या गावाला आणि पावसकर काकांचं गाव म्हणजे तोंदे आणि निसर्गरम्य असा ठिकाण आहे. नदी बघताय आणि गेल्या वेळेस आलेलो, यावेळेस पुन्हा एकदा आलेलो आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. इकडे यांच्या बोटी आहेत. बोटीमध्ये बसलोय आणि मागे बघताय संदीप काका आता अ, बोटीत असतात.
एकत्र गेलो
आता कुठे येतात म्हणजे लोक बोटीत कशाला बसतात, तर एक तर फिरायला, तर एक तर किंवा मासे मारायला. आम्ही कशाला आलो तर झोपायला. आज दिवसभर फिरताव ना एवढं, कालपासनं
कालपासून वाघापासून जी चंद्रे नाही लागलेल्या वाघापासून
वाघापासनं ते आम्हाला आमची धडकी भरले ते अजूनपर्यंत आहे. तर आता आम्ही मस्त नदीच्या मध्ये जाऊन मस्तपैकी झोपणार आहोत. आज मगरीचा प्रँक नको करू एवढं मात्र नक्की. तर असं निसर्गमय वातावरण आहे, तुम्ही बघताय समोर. आणि हे इथे बरीच असे पर्यटक येण्यासाठी झटतात आणि खूप जण येतात, खूप जण आतुरतेने वाट बघतात आणि तेच आज काकांसोबत आम्ही या गोष्टी अनुभवतोय. बाय बाय काका, बाय बाय.
Bye bye bye.
काकांच्या तिकडे आई शपथ कसली फिरवली बघ, तण बघ. काकांच्या तिकडे ना बोटीतनं फिरवायचे, त्यांचा व्यवसायच आहे फिरवायचं सगळ्यांना, पण तिकडनं प्री वेडिंगची शूट्स आहे त्यासाठी त्यांना तिकडं बोलवलं आहे आणि त्यासाठी शॉर्टसाठी ही लागणार होती बोट. कसली जोरात गेली बघ.
काका आलेले आहेत. वाजलेत किती वाजलेत? साडेसहा,
वाजले तर आता नाही, हा सा पावणे सात झाले.
पावणे सात. आणि आलेले तिकडनं प्री वेडिंग करून. आता ही बोट मी नेणार आहे आणि ही बोट हे नेणार आहे.
नाही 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 ते नाही नाही ऍक्च्युली विषय असा आहे काका, काय ते संदीप दादा सांगा.
हां
विषय तसा नाही तो.
हा काय आहे तो सांगा.
आता तुझं गायरानासाठी लग्नासाठी, तर लग्नासाठी तू सक्षम आपण तपासायला पण पाहिजे ना.
हा हो
तर निदान निदान तुझं तू कोकणातलो आहे तर तुका कोकणातलं होडी तर चालवता आली पाहिजे. नुसतं बडाई नको तोंडाची. तर ही जर तू होडी नेलीस तर आम्ही म्हणू तू लायक आहेस पोरगी सांभाळण्याच्या.
हा
बघा आता
हा, तर आम्हाला बघायचं आता तू काय करतोस का.
हा
जाऊ नाही समुद्रात.
हा जा, ही रशी सोड, थांब जरा, थांब, घाई करू नको.
थांबा
कारण अगदी पण तुझ्यावर आम्ही तसं कसं पाण्यातला आहे ना सगळा, तर अगदी पण आम्ही तुझ्यावर सगळं संपवणार
हम्म.
नाही तर काका वाचवा.
नाही. तर आता काय करतोस तर बघूया.
हो सोट्या का बघा केवढा आहे तो.
आता आम्ही निखिलची होडी सोडतोय. ए निखिल, बसायचं कुठे माहिती आहे का? इथे बसायचं असतं, इथे बसायचं असतं होडी चालवताना.
हा
हा काय इकडून तुझी सुरुवात आहे.
ओके. हा हा बरोबर.
हा मध्ये बसला,
अहो ते ते नाही मला जाऊ दे
हा मध्ये बसला.
जाऊ दे, हा हा थांब, पुढे जाऊ, थांब.
ए, थांबा जाऊ दे. हा
जा तिकडे टोकाक जा आणि मग रडत बस, येऊ दे मगर.
नाही नाही.
चालेल चालेल संदीप जाऊ दे.
भाई टॅलेंटेड आहे पोरगा.
हा
आपला निखिल होडी नेतोय, त्याच्या पाठवून आम्ही जातोय. बघूया आता निखिल कशी होडी नेतोय ते बघूया. बरोबर. आता तू कशी होडी, हो ती काठी आहे ना, हे बघ अगदी तुला माहिती नाही असणार. हे बघ काठी फक्त अशी फिरवायची, अशी घ्यायची आहे आणि अशी पाण्यात पाण्यात अशी फिरवायची फक्त वरच्यावर अशी, मग टर्न मारणार ते बघ.
हा
आता तुला असं आला इथे टर्न मारणार, इथे मारणार, इथे फिरवत की तिकडे टर्न मारणार. तर आता त्या तुझ्या डोक्यात नाही आता लक्षात आलं ना. आणि नंतर काही का काठी पुश करायची जमिनीला, हे बघ अशी पुश, हो अशी पुश अशी पुढे न्यायची असं तर, आणि असं मारायचं.
हा
हे बघ
हा, काका ट्रेनिंग देत आहेत, संदीप दादा ट्रेनिंग देत आहेत निखिलला.
लक्षात आलं काय? हा खाली पुश करायचं जरा जमिनीला आणि पुढे न्यायची मग होडी.
चालू चालू.
हे बघ आता आमच्याकडे डबल मोठ्या होड्या आहेत, तुझ्याकडे छोटी आहे. तुझी तुझी ना मारणार तो, कारण कोण असं सगळे जण सांगायला की सगळं होतं.
मारतोय मारतोय मारतोय.
शाबास, बरोबर आहे. हा तुला आता कळलं आहे साधारण टेक्निक. आता तिकडून जमिनीला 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 पुश कर आणि पुढे पुढे जाऊ दे, काय पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, शाबाश. हा आता इकडे मारा, इकडे मारा अशी पाण्यातच, पाण्यात फक्त, पाण्यात पाण्यात फक्त. हा टर्न, हा टर्न टर्न करून घे, शाबाश, हो जबरदस्त जबरदस्त.
लावली. हा बात है,
अरे हा
मस्त.
बंदा सीख गया भाई, बंदा सीख गया.
आता पुढे होडी आहे, त्याला ठोकायचं नाही, तर त्यामुळे तुला कुठे न्यायचे बघ, त्या साईडला नाही, तुझ्या डाव्या साईडला न्यायची होडी, त्यामुळे फिरवून घ्या अगोदरच, इथूनच पूर्ण इथूनच फिरवून घे.
इथून फिरवून घे. हा घे फिरव आधी हवेत पाण्यातच वरच्या वर. हा फिरव पूर्ण, फिरव पूर्ण. हा, त्या होडी झालं.
जाऊ दे सरळ.
नाही नाही अशी चुकीची गाडी मारली, पाठीमा गाडी मारायची तर पुढे जाणार ना गाडी. पुश पाठी केलं असं पुढे जाणार होडी, लक्षात घे. हा शाबाश. हा आता कसं केलं?
हा करेक्ट.
परफेक्ट.
कुठल्या साईडला बल लावायचं ते समजलं ना, मग होडीचा चालवणारा बादशाह झाला.
निखिलला आयडिया थोडीशी कळली आहे भाऊ,
तो पण येतोय.
जबरदस्त.
अहो तो एरोप्लेन पण चालवेल.
हो मनात आला तर ना.
हा
आणली आहे दादा.
हा फिरव पूर्ण, टर्न मारून घे.
झोपून उठलं आणि संदीप दादा आता आम्हाला रिटर्न घेऊन चाललेत घरी.
तर फायनली निखिलने आणली आहे बोट. धडकेल धडकेल.
तर फायनली आपण पोहोचलोय.
तिकडं तिकडं मार, चिकटवून घे, चिकटवून घे होडी. होडी पकड, होडी पकड हाताने पकड होडी. आणि ते हा आणि ते रशी बांधून ठेव पुढच्या ह्याला.
मंडळी रात्रीच्या वाजलेत आठ आणि पावसकर काकांच्या घरी जाऊन फ्रेश झालो, चहा वगैरे सगळं चहा पाणी झाली. आणि आता रात्रीची पुन्हा एकदा हा बघा कमरेला टावेल, कानटपी आणि काकांची लगबग काय चालली माहिती आहे का, आता रात्रीची मासेमारी करणार आहोत आणि तेच मासे इकडेच खाणार आहोत. सो ती मजा आहे, बोटीतच सगळी मजा येणार आहे. तर हा
निखिल, हे सगळं आपल्यासाठी हा.
होय
हे बोटिंग बिटिंग जे करतायत ना, ते खास आपण आलो म्हणून ते संदीप दादा
हां
आज आपण आलो म्हणून ना निखिल, अदरवाईज त्यांनी एवढे एफर्ट्स घेतलेच नसते कोणासाठी.
होय होय ते तर आहे. काकांचा पाहुणचार बघतोयच काल. तर हा सगळा आता इकडं सेटअप लावतायत, दव पडेल आणि आपल्याच थंडी बिंडी लागेल त्यासाठी.
सेटअप पूर्ण थंडी लागेल.
तर हा सगळा खटाटोप आहे.
जे काय मासे मिळतील तेच आम्ही आज डिनरसाठी वापरणार आहे, म्हणजे खाणार आहे. जर मासे नाही मिळाले तर आम्ही उपाशी राहणार.
नाही नाही
भेटणार भेटणार शंभर टक्के भेटणार,
जर मासे मिळ
मासे भेटणार असं होणार नाही.
शंभर टक्के.
मासे मिळाले तर आम्ही जेवणार.
नाही जेवणार, शंभर टक्के जेवणार,
आणि यांचा एक्सपिरियन्स आहे, यांना रोजचं माहिती आहे, म्हणून ते बोलतात की hundred and one hundred and one percent मिळणार.
शंभर टक्के शंभर टक्के. हा हा
हो वाघ नाही ना इकडं?
आता होडीत वाघ नाही, काय टेन्शन नाही.
हा
होडीतून वाघ नाही का? होडीत कसं पाण्यात वाघ उतरत नाही जास्त.
होळीत वाघ. हो, कालची कालची धास्ती घेतली आम्ही.
नाही, तीच भीती वाटते. परवा बघ चाल. आणि आता चाललाव मासं पकडायला.
गरव गरव लाईन ने.
हा.
हा
तर नियोजन बघा, लाईटचा वगैरे जुगाड सगळा केलेला आहे, बसण्याचा पण जुगाड आहे. मला वाटतं आज रात्री इथंच झोपूया.
हो.
हा जेवण पण इथंच करायचं.
नक्की झोपूया.
जेवण पण जेवण इकडे जेवायचं आहे, तो काय विषय येत नाही.
हा तर आज वेगळा आगळा वेगळा अनुभव असणार आहे आणि तो तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे.
जेवण इकडेच जेवायचं आहे, काय किती काय झालं तरी. हा
गावाकडची गंमत अशी अस-, असते हे तुमच्यापर्यंत दाखवणार.
हम्म
काय हो कुठं गेलेला?
काय विचारू नको रे बाबा.
उघड बम.
उघड बघ म्हणजे थोडं शर्ट काढलंय मी, ते कसं भिजायचं होतं ना.
हा आता खरे गावकरी वाटतं हो.
हा आता असं बोलला नुसतं ह्या नको त्याच्या जवळ टर्न.
मग अ, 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 ह, ह.
ए, झिंगे बघ वैभव, झिंगे बघ.
हे बघ हे बघा झिंगे बघा, हे झिंगे पकडले आपल्याला ह्याला ह्याला लावायला, कशाला गैला लावायला.
गलीला. ओ my God. हा झिंगा असंच खाऊ आपण.
अरे इथे नदीमध्ये झिंगे आहे बोल.
हा मग असतात.
मरणाचे मरणाचे आहे.
हा
लाईट बघा,
इथे इथे बघ, इथे बघ,
पूर्ण लाईट घालवले. हा रे दिसत नाही काका, लाईट का घालवली?
जरा बघ.
आता मासे पकडायला बसतो आपण, तो हा प्रकाश आहे ना तो माशाला लांबून लांबून कॅच करतात, जवळपास येत नाही मासा अजिबात.
हा हा
त्याला एक शून्य जागा आणि काळोख जागा अशी पाहिजे तर मासा तुम्हाला भेटू शकतो.
ओके. मग फ्लॅश पण नाही ना आपण लावू शकत?
नाही काही नाही, तुम्ही बोलू शकत नाही जास्त.
ठीक आहे, मग व्हिडिओ मी बंद करतो ना.
नाही व्हिडिओ ठेव, बारीक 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 बोल. बायको जवळ कसं बोलतो बारीक बारीक आपण झोपेत, म्हणजे बाजूच्या ऐकू तसं.
हां ते तुम्ही बोलता, तुम्ही बोलता, आमचं कुठं झालं लग्न?
हा अरे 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 म्हणूनच ना तसं. हा हो
पण संदीप दादा, माशांना कान असतात?
माशाला हो काय विचारता बा ह्या ह्याच्यात परवा परवा माझा वैताग आला होतो. म्हणजे पोरासने काय म्हटलं माहिती आहे मी, म्हटलं पोरानो हे मासू आहे ना मासू, तो म्हटलं पाण्यात ना फिरताना तेव्हा बोलत का नाही. पोराने काय म्हटलं माहिती आहे तुम्हाला, म्हणतं पाण्यात डुबवता तुम्ही बोलून दाखवा. <laughs> माहिती अशी अशी झाली पोरा ही आहे.
माझ्या पोरी
हे बघा हे गळ्याला म्हणा आपण मासे लावले आता.
हां गळ्याला मासा लावलाय
गळ्याला मासा लावलाय,
का? केवढा
झिंगा झिंगा
झिंगा झिंगा लावलाय.
जास्तीत जास्त केवढा मोठा भेटतो?
याला एक किलो दोन किलो पाच सहा किलो कानई तांबोशी पालू काय भरपूर व्हरायटी आहेत.
कुठली जात भेटते
कोकेरी पण
गळ्याला गळ्याला झिंगा लावलाय.
आणि खायला कुठला चांगला लागतो?
तो झिंगा आता पाण्यामध्ये सोडणार आहे
खाण्या बिण्या चांगले लागतात.
बॅटरी नको.
बॅटरी नको मारू, फ्लॅश नको मारू तिकडं पाण्यात.
आणि झिंगा पाण्यात सोडल्यावर
कसला गेला पण लांब दादा, फ्लॅश नका मारू.
बाप रे बाप,
हातात पकडायला ठेव, ती साव पकडायच्या हातात तुला खेचेला खेचल्यावर तो आपला ओढ खेचायचे.
काय काय ही. हां हां अच्छा सांगा आता.
किलो माझ्या.
आता हा दोर हा आता दोर धरायचा, हा दोर धरायचा पण अलगद एकदम त्याने खेचत खेचत न्यायला पाहिजे पाच दहा फूट पुढे, पाच दहा फूट नेला की असं जोरात दणका मारलात ना की तो हुक त्याच्या तोंडाला लागणार.
आणि हा खेचत खेचत नेणार तो. हा खेचायचा खेचायचा की दणका कसा मारायचा?
दणका वरती वरती खेचत जोरात एकदम जाम जोरात, आधी पाच फूट न्यायला द्यायचं ना, जोरात
हां
हा हा
धरायचं धपकन मारायचं.
काका फिशिंग शिकवतायत हा.
मोठा पुढे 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 ना अजून अजून एक फोकस आहे बघ, मार अजून एक फोकस आहे बघ.
अजून एक बॅटरी
अरे फोकस आहे बघ, अजून एक मार ना तो कुठे आहे तो? ती तीच बॅटरीचा फोकस मार. तुझं काय आहे?
हाय मोठा आहे.
एक नंबर.
हा बघा, ह्या बघा काय गावला.
आईच्या गावात माझ्या हातात ना गावलेला आहे.
अरे बाबा बाबा बाबा, एक नंबर बाबा.
अरे केवढा मोठा चिंबोरा आहे, जाम मोठा आहे.
हा बघा काय गावला.
बापरे
त्याने अडकवला नाही कुठं, तो अलगद काढला हो काय,
नाही अडकळणार नाही ते आता काय झालं. हम्म.
बाबा, एवढा मोठा चिंबोरा गावला.
हे काय लहानच आहे त्यांनी. बरं मोठा का होता याच्यापेक्षा.
दादा, हे बघ ह्याला.
चावतो ना बेकार.
थांबा जरा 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 थांबा जरा थांबा.
बेकार.
मासा तर नाही, पण क्रॅब मिळालाय. क्रॅब, क्रॅब मसाला तर खाऊ.
याला भाजूया आपण. दुसरा मासा भेटलाय काय
मोठा नाही तो छोटा आहे.
फार काय हाय हाय कुठला तरी आहे, तांबूशी आहे, तांबूशी आहे ना, वाटलाच मला जो.
हम्म.
ओ my God,
sir पहिला भेटला खेकडा आणि दुसरा भेटला तांबूशी.
गळ कसा गेला बघा त्याच्या तोंडात.
ह्याचा काटा सोडतो ना का बेकार.
हो तांबूशी प्रकार.
तांबूशी आहे ना, काटे बघा कसले आहेत आणि चवीला खूप छान असतो.
हम्म. Red snapper.
ह्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात, red
My God,
Red snapper.
snap.
red snapper.
हम्म.
गल टाकून आम्हाला दोन तास झाले, तर दोन भेटले. गळाचा असतं असतं की भेटले तर भेटणार, नाही तर नाही सुद्धा, नाही तर कमी भेटणार, भेटले तर जास्त सुद्धा. आणि अजून एक दोघं जण आहेत ना, ते काका बोट घेऊन गेलेत ना,
हा दुसरी बोट छोटी बोट घेऊन गेले फिशिंग बॅटरी बॅटरी पकडणार ते शंभर टक्के आणणार पण मासा.
ते बॅटरीवर पकडणार. आता कुठं आहेत ते?
आता त्या नदीत येतील त्या आसपास जवळ. म्हणजे आता बॅटरी दिसते मला काही अंतरावर. ती बघ, ती बॅटरी दिसते, ती बघ कुठे दिसते बघ, ते बाहेर दिसते बांधू.
हां
ती बॅटरी, हा ती बॅटरी आपलीच आहे.
अच्छा, हां हां दिसते दिसते दिसते.
पण त्याला मासे भेटले याचं कारण का माहिती आहे?
हां
आमच्या कोकणात कसं आहे, जर सक्सेसफुल झालेला असेल ना तर तो आरड ऑर्डर करणार, तो कुकारी मारते उई म्हणजे मासे भेटले आहेत. आणि काय नाही भेटलं ना तर तोंड पाडून येतं काय नाही असा विषय आहे.
सिग्नल देते.
ह्या आमचं शास्त्र आहे करा. उई अरे आलो, काय काय भेटलाय? हा हा अजून कालमुंडे आहेत. हा मग अजून अरे शबाश शबाश. हा हा घे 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 चल उंडरो.
यो यो आम्हाला काय नाही भेटला, तिकडले तरी भेटल.
त्यांनी भेटलं.
इथे लाईट पेटते.
हे आपले आता
काय भेटला?
ते संदीप दादाचे मित्र गेले होते एकटे,
हे आपले काय बघ.
दिसत नाही आई,
तर त्यांनी बराचसा
इकडे येऊ दे.
तर फायनली
तांबूशी आहे,
आंबोशी.
माशाचा प्रकार पकडलाय.
झालेलं आहे
केवढी मोठी आहे. अरे हो,
तर हे बघा, फायनली.
हे दोघ जण गेलेले.
लय मोठी आहे, किलोभर असेल काय?
अरे जबरदस्त हे बघ कसले आणले बघितलं, सांगितलं ना तुम्हाला मी काय सांगितलंय का हे बघ.
काय आणलं नाही बघा बाबा,
तर शेवटी निखिलच्या फॅनने मासा आणलेला आहे.
तांबोशी
माय गॉड.
कशी पकडलात तिकडं, कशाने?
पाग आणि ही काय पाग,
डाळा डाळा आहे ना, डाळा पण देते बारीक पाक पण देणार ना.
हा
ते पाग घेऊन गेलो होतो वरती.
दुसऱ्या जहाजामधून पकडून आणले.
ह्याला ह्याला काय बोलतात तुमच्याकडं?
एक कालमुंडी, एक तांबूशी आहे, एक शेडा.
कालमुंडी. शेडा. हा शेडा माहिती आहे, शेडा आमच्यात पण झाले जाम भेटत.
हे मासे आहेत दुसऱ्या जहाजातून पकडले, आमच्या जहाजात नाही लागले, आम्हाला हाताला नाही लागले.
आता हाताने लय पांढरे पायाचे तुम्ही.
जहाज आले
पण लक्षात नव्हतं आम्हाला, एक्सपिरियन्स पण नाही ना.
पांढऱ्या पाण्यात सात. हा, माझ्या हाताला लागलाय बाबा.
पण बऱ्यापैकी
हे बऱ्यापैकी काय जबरदस्त
या दादांनी पकडून आणले.
बऱ्यापैकी काही आपला काम झाला,
काम झालं म्हणजे जबरदस्त.
काय बोलवतो मग मी काय होणार?
हा आपली सोय झाली, बस झाला.
मी बोललोच नाही मी आणि मी काय बोललो, कोकणकर आवाज दिला की संपला विषय, त्यांना आणलेलाच असणार. आणि हे दोघे कोण कोण साडू सोडवायचा, हे साडू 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 आहे हे.
हा
होडी होडी हे बघ
तर हे मासे आम्ही
हॅलो.
आतमध्ये
फ्राय करून खाणार आणि त्याचं
हा
काय हो घेतले आम्ही.
मस्तपैकी ग्रेव्ही बनवणार.
रात्रीचे बारा वाजून अकरा मिनिटं झालेत
रत्नागिरीचे फेमस
आणि इकडे
सहा चेंडू बारा धावा.
बा धक्क्याच्या बाजूलाच मच्छी बघा
सहा चेंडू बारा धावा
हा बसा बसा,
चुलीवर, पण ही वेगळी चूल आहे.
थोडंच आहे पण थोडं
खाली जलतात फाटीच, पण वेगळी चूल आहे.
कोकम टाक सगळा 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 कोकम टाकता.
बिना वाटण्याची मच्छी ना काका,
हो वाटा बिटा करत ना आम्ही. हे कोकणातला मसाला, कोकम, मीठ, लसूण.
कोकणातलं. काल पण आम्ही हा रात्रीचे बारा वाजून अकरा मिनिटं झालेत आणि आमचं जेवण तयार होतंय. जाम जाम म्हणजे
धुराटला बघ ह्या तर आग तरी आग तुम्ही करा आता.
सगळे सोबत आहेत. नितीनदा पण इकडं आहे आणि इकडं नदी.
हे आता आग करा व्यवस्थित. चल
फॉर्म फॉर्म फॉर्म
मावरा झालेला आहे आणि जेवायचं आहे कुठे आहे माहिती आहे? जेवायचा योग कुठं आहे तर बोटीत. बोटीतनंच मावरा पकडलेला आणि बोटीतच जेवायचं आहे. आणि जेवायला बघा डायनिंग टेबलसुद्धा लाजवेल तशा या बोटीमध्ये निसर्गरम्य थंडगार अशा वातावरणात जेवायचं आहे. म्हणजे असा त्या फल्यांवर बसायचा आणि इकडं वरती डायनिंग टेबलसारखा
जेवायचं.
प्लेट ठेवायचे. मच्छी बघा इकडं झालेली आहे. इकडं काकांनी घरातून राईस आणलेला आहे, प्लेटा आणलेली आहेत आणि बॉटल पाण्याच्या आहेत.
पण ही बोट बघा कशी बनवली आहे, काकांनी हा सगळा स्ट्रक्चर केलेला आहे.
ॲक्च्युली राजधानीची बोट आहे ही.
हा, राजाराणीची.
है ना आपल्याला आपण
खरं तर लहानपणी आम्ही जोड बोट बोलायचो ह्याला.
पण ते बोलता तुम्ही एक दिवस राणीना घेऊन या ना तुमच्या, एकटे एकटे फिरताव ते.
आम्ही आम्ही आलेलो आमच्या
हा माझा ठीक आहे, माझं लग्न नाही झालंय, तुम्ही एक दिवस घेऊन या तुमच्या राणींना.
गडबड गावात माझी पण ह्या पटकन ह्या खाल्ला होता म्हणून.
ठीक आहे, पुढच्या महिन्यात घेऊन येणार.
हो, आम्ही आलेलो आहे, आम्ही आलेलो आहे.
चला मोठी, चला मोठी चला.
या बोटमध्ये बसूनच आम्ही आता हे जेवण करत आहोत.
काय ह्या डोका
काका
बघा,
डोका
काका
प्रत्यक्षात जे मासे पकडले त्याचे सर्वे सर्व thank you so much for this
guys
guys and बैल,
wonderful experience
हा
वाढलाच इकडे.
हा
गाईजांनो आणि
for
सगळंच वाढलेलं आहे.
बैलांनो.
dinner party from
पण काका हा हॉटेलचं नाव काय आहे?
Sandeep Pawaskar sir.
हा वेदिका.
हा हॉटेलचं नाव काय आहे? वेदिका.
अरे क्रूजवर आहे आपण निखिल, आपण क्रूजवर आहे.
होय होय.
ही बघ, आजूबाजूला पूर्ण पाणी आहे, पाण्याने वेढलेला असा हा.
मच्छी बघा आणि मसाला बघा. हा म्हणजे आमची आई बोलते हा थपथपीत कालवण म्हणजे काय माहिती, कोकमाचा मारा आणि ह्याच्यात वाटण बिटण काय नाही, पण जो हा थपथपीत कालवण लागतो तो एक नंबर आस्वाद असतो त्याचा.
हम्म, बरोबर आहे. पुष्कळ तरी बोट आहे.
आणि दादाने टेस्ट केलेली पण आहे.
मला मला बस सपत नाही ना.
हो घ्या हो, तुम्ही तर खायचं आहे. निकलता निकलता.
चला या जेवायला. एवढा खाण्यात दंग होतो, भूक पण लागलेली. आणि दुसरं म्हणजे कधी म्हावरा खाता असं झालेला, तर मी व्हिडिओच करायचा विसरून गेलो, तुम्हाला टेस्ट सांगायचं विसरून गेलो. माझी चपाती पण संपली, थोडीशीच राहिली आहे, भात घ्यायचा आहे. पण जेवण झाला ना प्रत्येक हा ताजा म्हावरा आत्ताच काढून लगेच तयार करणं आणि हा कालवण अप्रतिम झाला, मस्त. म्हणजे हे दिवस हे क्षण नाही विसरू शकत. भारी झालंय. काका आहेत सोबत, काकांचे सवंगडी आहेत सोबत, ह्यांच्यामुळे हे शक्य झालंय. भारी वाटतंय. पण
मित्रांनो, सकाळ झाले, उठलोय आणि कालची रात्र खूप भारी आणि कालचा दिवस अविस्मरणीय होता, कारण मासे पकडायला गेलेलो आणि बरीच अशी मजा आली. पावसकर काकांनी खूप बरीच अशी मेहनत घेतलेली आणि आमचा जो पाहुणचार केलेला. सो कशी वाटली आजची ही व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठं नवीन व्हिडिओ येतो. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.